नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपला विषय घेऊन आलेलो आहोत की नोव्हेंबरमध्ये टोमॅटोचे भाव वाढणार की नाही आणि वाढणार तर कितीपर्यंत वाढणार आणि कोणत्या कारणामुळे वाढणार. आपण मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो की आपण गेल्या आठवड्यातच एक व्हिडिओ बनवले, दोन व्हिडिओ बनवले होते आपण, एक हिंदीमध्ये बनवला होता आणि एक मराठीत बनवला होता. पण काय झालं, तो हिंदीमध्ये जो व्हिडिओ बनवला होता तो इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट झाला, त्याच्यामुळं आपले जे मराठी बांधव होते बरेचसे बऱ्याचशा जणांना हिंदी पण लक्षात येत नाही आणि इंग्लिशमध्ये पण लक्षात नाही आला. तर बरेचसे शेतकरी बांधव म्हणत होते की आपलं आपलं मराठीच बरं आहे, त्याच्यामुळं मराठीत पण बनवला होता. आणि तुम्हाला बोललो पण होतो की जर वातावरणामध्ये कधी अचानक जर बदल झाला तर आपण नक्कीच दुसरा व्हिडिओ लवकरच नाही का बनवून तुम्हाला नवीन जी अपडेट आहे तर ती अपडेट देत राहू. तर शेतकरी मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये आपण असंही सांगितलं होतं की टोमॅटोचे भाव जे आहेत तर हे लवकर वाढणार नाही, कारण की त्यावेळेस तसं वातावरण होते, ती अपडेट आपण त्यावेळेस नाही का त्या पद्धतीने घेतली होती, त्याच्यामुळे तो व्हिडिओ आपण नाही का त्यावेळेस तसा बनवला होता शेतकरी मित्रांनो. पण आता काय झालं, काही राज्यांमध्ये वातावरणामध्ये अचानक बदल झाला, काही ठिकाणी थोडा अतिवृष्टी पाऊस झाला, त्याच्यामुळं थोडंसं टोमॅटोचं नुकसान झालेलं आहे आणि जे भाव वाढण्याचे जे संकेत होते आपल्याला, एक अंदाज होते, ते थोडेसं बदललेले आपले, त्याच्यामुळं भाव वाढू शकता. त्या उद्देशानं आपण नाही काय आजचा व्हिडिओ बनवत आहोत. त्याच्यामुळं बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे पण फोन आलेले होते की सर तुम्ही जे आतापर्यंतचा अंदाज दिले तर हे खरोखर तुम्ही जसे सांगितले, बरेचसे अनुभवी शेतकरी याच्यामध्ये दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून टोमॅटो घेणारे, त्यांचे पण फोन येऊन गेले की खरोखरच तुम्ही जे अंदाज दिले हे अचूक अंदाज म्हणजे बरोबर तुमचे मिळते जुळते अंदाज बरोबर राहिले व तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितलं तसेच भाव राहिले आणि इथून पुढचा अंदाज पण नाही का कंटिन्यू देत राहा. आणि अजून एक आता ज्या भावा वातावरणानुसार पुढं नोव्हेंबरमध्ये काय भाव राहील तर याच्यावरती एक व्हिडिओ बनवा, म्हणून आपण हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो बनवत आहोत. आणि तुम्हाला एक म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे, म्हणजे आनंदाची बातमी आहे की ज्यांनी ज्या शेतकऱ्यांनी पण आता सध्या टोमॅटो चालू आहे किंवा एक आठ पंधरा दिवसामध्ये किंवा महिनाभरामध्ये ज्या पण शेतकऱ्यांच्या आता टोमॅटोचे प्लॉट चालू चालू होणार आहे तर ते शेतकरी खरोखरच मालामाल होतील आणि चांगला पैसा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचं काय कारण आहे आणि नेमकं किती भाव वाढू शकतात तर आपण नाही का बघूया पुढं व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभावाचे अपडेट दररोजचे किंवा आठवड्याचे महिन्याचे जे देत असतो आपण, तर हे असेच जाणून घेण्यासाठी जर अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला कधी सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या, जेणेकरून आमचा जो व्हिडिओ आहेत आम्ही अपलोड केल्याच्या नंतर सर्वात आधी नाही का त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत असते आणि तो तुम्हाला बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आमचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात, तालुका जिल्हा कुठून आहे, तर नक्कीच आम्हाला नाही का तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा.
आणि आपल्या भागात क्षेत्र पण लागवडी कशा आहे टोमॅटोच्या आणि आपण किती लागवड केलेली आहे, किती वर्षापासून तुम्ही तुमचा टोमॅटोचा अनुभव आहे, हे पण शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तर भाव वाढण्याचे कारण काय आहे बुवा, आपण थोडंसं तुम्हाला काही रेकॉर्डिंग येत आपल्याकडं, ज्या साऊथचे शेतकरी आहेत आमच्याकडं त्यांची, तर ती ती रेकॉर्डिंग तुम्हाला मित्रांनो एक ऐकवतो दोन मिनिटामध्ये.
आपके इधर तो बहुत बारिश, अ, सात दिन से बारिश बोले तो बहुत बारिश हो रहा है अभी.
बहुत बारिश हो रही है सर, पूरा लेक लेक कुछ सब कुछ फुल हो रहे हैं.
हम्म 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 हम्म।
हाँ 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 सर.
अभी आपका जो पुराना था वो पूरा खराब हो गया क्या?
सर, हमारा पूरा खराब हो रहा है. क्यों बोल रहे तो ऑलरेडी जो है ये वन एंड हाफ मंथ छोड़ रहे हैं.
हाँ हाँ.
ट्वेंटी थाउजेंड बॉक्स आ रहे हैं सर.
हम्म.
हाँ, कम आ रहे हैं.
हाँ हाँ.
हाँ, ट्वेंटी थाउजेंड बॉक्स आ रहे हैं सर बस.
आ गया.
हाँ, वो फोर्टी थाउजेंड बॉक्स आना पड़ेगा, बट ये बारिश को हमारा डाल रहे टाइम में बारिश बहुत आ रहे है.
हम्म. हाँ हाँ हाँ.
हाँ, उसलिए ब- ये ब्लैक स्पॉट ज्यादा आ रहे हैं.
ज्यादा आ रहा है उसमें.
हाँ हाँ, वो वेस्टेज ज्यादा ना हो रहे हैं.
अभी ये बारिश अ, मतलब कितने दिन तक रहेंगे आपके इधर?
दिसंबर फिफ्टीन तक रहता.
आ गए, पंद्रह दिसंबर तक रहता है.
हाँ सर. हाँ हाँ, दिसंबर पंद्रह तारीख तक होता सर इधर.
अभी कुछ अ, नया टोमेटो का प्लांटेशन किया गया?
सर, ज्यादा नहीं सर, अभी नया प्लांटेशन डालता नहीं. हाँ.
आपके इधर ज्यादा कब होता है फिर?
आ, आ, मई, अप्रैल, मई, जून.
हाँ हाँ.
बाद में आ, अक्टूबर अक्टूबर मंथ में पूरा डालता.
आ गया.
रिटर्न डालता. क्यों बोल रहे तो वो, वो मई मई में प्लांटेशन करता ना.
हम्म हम्म.
आ, वो अगस्त एंडिंग में खत्म होता.
खत्म होता है.
हाँ हाँ, अगस्त सितंबर छोड़ को अक्टूबर डालता रिटर्न.
अभी अपना कितना है अभी? बाद यही आग- आ, सितंबर अक्टूबर अक्टूबर में लगाए थे ना तुमने टोमेटो का?
सर, आ, ये, म- म- मेरे तरफ से हमारा तालुक में एक दस एक दस टेन थाउजेंड एकरे में डाल रहे.
अच्छा.
हाँ सर, हंड्रेड परसेंट डाल रहे.
बहुत है फिर आपके इधर तो.
हाँ, बहुत डाल रहे टमाटर.
दस हजार एकड़ का बोले तो बहुत हो गए ना वो.
हाँ हाँ सर, दस हजार एकरे डाल रहे.
आपके अकेले तालुके में? तालुके में.
हाँ, नम चಳ್ಳकेरे चಳ್ಳकेरे.
हम्म.
हाँ.
आपका डिस्ट्रिक्ट कौन सा आता है?
सर, चित्रदुर्गा.
चित्रदुर्गा, राइट राइट. या मेरे को याद नहीं था वो, फिर से करके पूछा मैं आपको.
हाँ
<laughs>
हाँ, चित्रदुर्गा बोल रहे तो फोर्ट आता सर इधर.
हाँ हाँ.
हाँ, फोर्ट है ये, ये ए, बहुत हिस्टोरिकल प्लेस है. हाँ हाँ.
मतलब इधर हमारे इधर अभी किसानों ने अगर टमाटर लगाए तो सक्सेस रहेगा.
हंड्रेड परसेंट सक्सेस रहता है अभी.
आ गया.
हाँ, क्यों बोल रहे थे सर, आपका साइड से इधर म- माल आता सर अभी.
हम्म.
स्टार्ट होता है नासिक से.
अच्छा अच्छा अच्छा.
हाँ, बेंगलोर केयर केयर मार्केट कोलार को वो, वो आता. हाँ.
वही मेरे को बहुत से किसानों का फोन आ रहा है.
हम्म.
तो सर अभी लगाए तो कैसे रहे, कैसे रहेंगे, लेकिन मैं बोला था ज्यादा.
Sir, hundred percent hundred percent success होता अभी डाल रहे थे.
हाँ.
हमारे साइड आता नहीं.
नहीं ना.
बारिश हो रहा है ना सर, क्या कैसे होता है?
हाँ हाँ, बराबर बराबर बराबर.
हाँ हाँ, प्लांटेशन करने के लिए हाँ.
हम्म.
ज्यादा रेट मिलता नहीं तो एक आ, आ, ये अम, किसान लोगों को अच्छा रेट मिलता है. हाँ.
तो लेकिन वो रेट तो ज्यादा इतना नहीं मिलता है ना, चार सौ पाँच सौ के ऊपर भी नहीं जाता है ये दिनों में ज्यादा.
हाँ, करेक्ट सर, करेक्ट. पाँच सौ छह सौ रुपये तुम्हारा साइड एक रेट होता देखो सर.
हाँ हाँ हाँ.
हाँ हाँ, ज्यादा एक हजार ऐसा होता नहीं, क्यों बोल रहे?
जैसा बारिश में बारिश में कैसा है, हजार आठ सौ रुपये बेचता है. वैसा ये दिनों में नहीं होता है इधर, पाँच सौ छह सौ रुपये, चार सौ रुपये, कभी कभी तीन सौ दो सौ रुपये बेचता है इधर.
हाँ हाँ. हाँ हाँ हाँ.
तो इसके वजह से अभी अ, लगाया कभी थोड़ा थोड़ा तो सही रहेगा.
हाँ. हम्म हम्म हम्म, सर थोड़ा थोड़ा रहता अच्छा रहा.
हाँ.
दिसंबर से दिसंबर पंद्रह से रेट मिलता देखो सर.
अभी हमारे इधर जो माइंस का जो खेत है ना, बहुत है बहुत है इधर खाली है अभी, लेकिन किसान अभी ये सोच रहे कि अभी कौन सा क्रॉप लेने का है.
हाँ हाँ. हाँ हाँ.
ये सोच में है अभी, लेकिन उनको समझ में नहीं आ रहा कि क्या करना अभी.
हाँ.
<laughs> क्योंकि हमारे इधर अभी गेहूं का खेती होता है, चना का होता है, प्याज का भी होता है, बाकी और भी मिलेट्स जो है उनका भी खेती होता है बहुत सा.
ऐसा सर. हाँ हाँ. हाँ हाँ. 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 सर, खरबूजा डालता सर अभी?
लगाता है लेकिन दिसंबर एंड के बाद में.
ये खरबूज सर, खरबूज बोलता ना.
हाँ, खरबूज खरबूज वाटरमेलन.
हाँ सर, हाँ सर.
हाँ, वो दिसंबर एंड के बाद में चलाते हैं हमारे इधर. ज्यादा ठंडी रहेंगी ना, तो ठंडी के वजह से प्लांट डेवलप नहीं होता है ज्यादा.
हाँ हाँ हाँ. ऐसा क्या सर?
हम्म.
हाँ हाँ हाँ.
प्लांट डेवलप नहीं होता है, वो बहुत ठंडी होती है इधर, ठंडी की वजह से फिर अ, किसान नहीं लगाते फिर.
हाँ हाँ, मालूम है सर, ठंडी बोल रहा, हमारे साइड में ठंडी बोलता है. हाँ.
तुम्हारे इधर कब आता है ठंडी?
अ, सर अ, दिसंबर एंड में स्टार्ट होता सर.
होता है ना, हाँ बरोबर है.
हाँ, दिसंबर एंड से फरवरी तक अ, ठंडी रहता.
हाँ. अभी हमारे इधर अभी ये बीस पच्चीस तारीख से अभी अ, थोड़ा सा ये अभी ये बारिश का मौसम तैयार हो रहा ना, उसकी वजह से ठंडी चालू हो गए थे हमारे इधर.
हाँ हाँ.
विजयदशमी दसरा जो हो गया था ना, उसके बाद में थोड़ा सा हुआ था, लेकिन अभी बीच में आपके इधर पानी चालू हो गए, उसका असर थोड़ा सा हमारे इधर भी हो गया, हो रहा है अभी.
हाँ हाँ. हाँ हाँ.
हाँ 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 हाँ
हमारे इधर भी पानी अ, चल रहा है, तो इसकी वजह से जो ओनियन का सीड है ना, जो प्लांट था वो भी खराब हो रहा है, कुछ कुछ डैमेज हो रहा है.
हाँ हाँ, ऐसा क्या सर?
हाँ ये
सब कुछ फुल हो रहे.
हम्म हम्म हम्म.
हाँ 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 सर.
तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं की जे आपले कर्नाटकमधील शेतकरी जे आहेत चित्रदुर्ग तालुक्या आपला जिल्ह्यामधले, तर त्यांचा मागच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्टपासून त्यांचा माल चालू होता. शेवटच्या सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये त्यांचा माल चालू होता. या शेतकऱ्यांचा जवळपास वीस एकरचा टोमॅटो होता आणि दररोज त्यांचे जवळपास आठशे ते हजार कॅरेट निघत होते. आणि ज्यावेळेस त्यांना पंचवीस ते तीस रुपये किलोचा रेट मिळत होता तर त्यावेळेस त्यांना जवळपास तीन साडेतीन लाख रुपयेपर्यंत नाही का पट्टी पण येत होती, त्यांना चांगले पैसे बनत होते त्यांच्यावरती. आपण त्यावेळेस म्हणत होतो की आपल्याकडे टोमॅटोला भाव का बरं मिळत नाही, कारण काय झालं, त्यांचा बाहेर एक्सपोर्टसाठी पण बाहेर माल जात असेल किंवा तिकडं केरळमध्ये असेल, अजून दुसऱ्या राज्यांमध्ये, इकडं दिल्लीला पण नाही का बँग कर्नाटकचा बराचसा टोमॅटो चालू होता, इकडं तेलंगणाचा असेल, आंध्र प्रदेशचा असेल, त्याच्यामुळं आपल्या टोमॅटोला जो उठाव होता हा कमी होता आणि त्याच्यामुळं आपल्याला जे भाव गेल्या सप्टेंबर म्हणजे वीस ऑगस्टपासून तर जवळपास आता वीस ऑक्टोंबरपर्यंत हे दोन महिने जे भाव कमी होते ना, त्याचं कारण पण ते होतं शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जे नोव्हेंबर महिन्यामधले जे अंदाज दिले होते तर त्या हिशोबानं दिलेले होते, कारण की भाव वाढायची गुंजाईश खूप कमी होते. बरेचसे शेतकरी मित्र नाराज झाले, ते म्हणत होते की तुम्ही हा व्हिडिओ खूपच एकदम नाराजीच्या याच्यामध्ये बनवलेला आहे. पण मित्रांनो, जी परिस्थिती होती, सत्य परिस्थिती, ती तुमच्यापर्यंत मी नाही का मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आधी पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, तिकडची परिस्थिती अशी होती की तिकडे जवळपास महिना, एक महिना दीड महिना, जवळपास महिना ते सव्वा महिना पाऊसच नव्हता. वातावरण इतकं फ्रेश होतं की भरपूर प्रमाणामध्ये तिकडे टोमॅटोचं उत्पादन नाही का झालं आणि त्याच्यामुळं काही भाव वाढायचे काही पुढे संकेतच नव्हते. व्यापारी मित्रांना ज्यावेळेस नाही का आम्ही विचारायचो की भाव कधी वाढतील, नेमकं काय आहे, काही अपेक्षा आहे का, तर ते हेच सांगायचे आम्हाला. त्यांच्या पण त्यांच्याकडून पण आधी असं काही आम्हाला समाधानकारक कधी उत्तर मिळालं नाही. ते पण सांगायचे की एखाद्या ठिकाणी जर कधी जास्त पाऊस झाला, एखाद्या भागामध्ये जर नुकसान झालं, एखाद्या राज्यामध्ये जिथं जास्तीत जास्त टोमॅटो पिकतोय अशा ठिकाणी जर कधी जास्त नुकसान झालं तरच टोमॅटोचे भाव वाढायचे संकेत आहे, चान्सेस आहे, अन्यथा नाही तर काही नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खूपच नाही का चांगली बातमी म्हणता येईल एक. पण काही राज्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी नुकसान पण झालं त्या शेतकऱ्यांचं. शेवट शेवट होते आता शेंडे फळावरती पिकं होते, पण आता खूप फवारण्या पण त्यांनी केल्या, त्याच्यामुळं पण ते बी काही सक्सेस होत नाही. आणि तिथं जो आवक होती मार्केटमधली आता ती आवक कमी होऊन गेली. तिथला जो सुपर माल होता हा आता बंद झाला आणि तिथं लागवडी पण जवळपास दोन एक महिना, एक ते दीड दोन एक दीड महिन्यापर्यंत आता तिथं टोमॅटोच्या लागवडी होणार नाही. आणि त्यांचा टोमॅटो जवळपास जानेवारीच्या नंतरच, जानेवारी फेब्रुवारीच्या नंतरच टोमॅटो त्यांचा मार्केटमध्ये चालू होईल. तोपर्यंत तिथला माल आता काही चालू होत नाही, कारण की तिकडं पाऊसच खूप अतिप्रमाणात झालेला आहे. त्याच्यामुळं तिकडं त्या आता ह्या पुढच्या सीझनमध्ये त्यांच्या लागवडी पण होत नाही. त्याच्यामुळं बरेचसे शेतकरी बांधव जे होते आपल्याला विचारत होते की आता लागवडी करायला पाहिजे की नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमची तयारी असेल तर अतिशय उत्तम नाही का लागवडी आता केलेल्या योग्य राहतील आणि तुम्हाला एक ज्या आता जानेवारीमध्ये जेव्हा डिसेंबरच्या एंडिंगपासून जेव्हा चालू होतील तर नक्कीच तुम्हाला नाही का भाव चांगले भेटतील. जास्त नाही पण एक तुम्हाला एक पंचवीस तीस रुपये किलोपर्यंत, वीस ते पं तीस रुपये किलोच्या दरम्यान तुम्हाला निश्चितच नाही का या ठिकाणी भाव भेटू शकता. कारण की आता जवळपास साऊथच्या जे राज्य आहेत ते तिकडं जवळपास नाही का टोमॅटोचं उत्पादन त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आता डायरेक्ट एप्रिलच्या नंतरच लागवडी नाही का आम्ही पुढं विचार करणार आहे, तोपर्यंत आमचं काही नियोजन राहणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि नोव्हेंबरमध्ये नाही का भाव वाढायचे जे संकेत आहे, तर कमीत कमी आजचे जर मार्केट बघितले, आज आम्ही बघितलं तर बऱ्याचशा ठिकाणी नाही का साऊथच्या गाड्या आलेल्या आहे, कर्नाटकच्या ज्या गाड्या आहेत आज छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही का टोमॅटो नेण्यासाठी नाही का बघितले, आज बऱ्याचशा व्यापाऱ्यांकडे आज नाही का गाड्या भरताना दिसल्या आणि व्यापाऱ्यांशी बोलणं झालं, त्यांचं बी म्हणणं झालं की आमच्याकडं आता साऊथचा साऊथसाठी इथून माल नाही का जातोय, म्हणजे तिकडं आता माल जवळपास संपुष्टात आलेला आहे, तिकडला माल संपलेला आहे, त्याच्यामुळं आपल्या मालाला चांगला डिमांड राहील आणि भाव चांगल्या प्रकारे नाही का वाढवण्याचे संकेत आहे. मी मागच्या वेळेस जवळपास तुम्हाला पंधरा ते वीस नोव्हेंबरपर्यंत नाही का अंदाज दिले होते शेतकरी मित्रांनो, पण थोड्याशा अंदाजामध्ये या ठिकाणी चेंज करतोय, कारण की वातावरणात चेंज झाल्यामुळं नाही का मला पण चेंज करावं लागणार आहे. कारण की आता जर आज दिनांक चोवीस ऑक्टोंबर आज जर रेट जवळपास नाही का वीस ते बावीस रुपये किलोचे आज नाही का मार्केटचे रेट आहे, तर म्हणजे एक शाहू आज नाही का आज रोजीला चार पाचशे रुपये कॅरेट नाही का शाहूचे चालू आहे. तर किमान नोव्हेंबरमध्ये हेच रेट कमीत कमी सहाशे सातशे रुपये कॅरेटपर्यंत जाण्याचे, कमीत कमी सहाशे ते सातशे रुपये कॅरेट राहतील आणि जास्तीत जास्त एक आठशे नऊशे हजार रुपये कॅरेटपर्यंत राहण्याचे संकेत आहे. म्हणजे कमीत कमी आपल्याला नाही का तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये किलोपर्यंत शाहूचे रेट राहू शकतात नोव्हेंबरमध्ये. आणि त्याच्यानंतर जो आपला ह्या संकरित टोमॅटो जे आहेत, आर्यमान असेल, विरांग असेल, बऱ्याचशा ज्या व्हरायटी आहेत नाशिक पट्ट्यामध्ये इकडे चालतात, तर यांचा पण नाही का चांगले रेट राहतील. जिथं आज रोजी दीडशे दोनशे रुपये अडीचशे तीनशे रुपयाच्या आतमध्ये जे कॅरेट आहे त्यांचे एक नोव्हेंबर स्टार्टिंगलाच एक चारशे ते पाचशे रुपयेपर्यंत कॅरेट राहण्याची शक्यता आहे आणि जास्तीत जास्त एक सातशे आठशे रुपये कॅरेट नाही का होऊ शकतं नोव्हेंबरमध्ये. तर हे आपले नोव्हेंबर महिन्यातले नाही का एक बाजारभावाचे अंदाज होते शेतकरी मित्रांनो. तर आमच्या व्हिडिओ तुम्ही ज्यावेळेस बघता तर आमच्या व्हिडिओचा खरोखर तुम्हाला फायदा होतो का, आणि फायदा जर होत असेल शेतकरी मित्रांनो आणि तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या व्हिडिओला एक जरूर लाईक करा आणि कमेंटमध्ये एवढं तरी नक्कीच सांगा की आपला व्हिडिओ आमचा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि आपल्या भागात टोमॅटोची परिस्थिती कसं आहे. जास्त काही आम्हाला तुमच्याकडून अपेक्षित नाही शेतकरी मित्रांनो. जसं तुम्ही आम्हाला आग्रहानं सांगतात की एक व्हिडिओ बनवा, तसं आमचं पण तुम्हाला एक आग्रह आहे की आमच्यासाठी किमान तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि एक तरी शेतकरी मित्रांपर्यंत नाही का एका तरी ग्रुपवरती नाही का हा व्हिडिओ टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या ग्रुपपर्यंत नाही का हा व्हिडिओ शेअर करा. तर चला शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की यूट्यूबची जी कार्यप्रणाली आहे ही शेअर आणि सबस्क्राईब याच्यावरच चालत असते. त्याच्यामुळं तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, जर मार्केटमध्ये अजून काही बदलाव जर व्हायचा जर अंदाज वाटला तर नक्कीच आम्ही पुढचा व्हिडिओ जो आहे लवकरच बनवू आणि लवकरच तुम्हाला मार्केटचं काय हालचाल आहे, काय अंदाज बाजारभावाचे हे नक्कीच आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नाही का कळवू. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.